टनटडान. तर बघा, हे आज मी बनवलेत, मी म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून बनवलेत बुंदीचे लाडू, म्हणजेच गोळे, नुकतीचे गोळे. आमच्याकडे आम्ही असंच म्हणतो. तर त्यासाठी आईने सकाळी पीठ भिजवून घेतली होती. मग पप्पा करायला बसले. त्यासाठी मी तेल इकडे गरम करायला ठेवले आणि पप्पा इकडे चालू होते की गणे जे आहेत ना गाळायला. तोपर्यंत पप्पा करत होते, तोपर्यंत मी साखर जे आहे ना, साखर म्हणजे चाचणीसाठी ते ठेवत होते. 1 किलो पीठ घेतलं होतं, भिजवून ठेवलं होतं. 1 किलो पिठाचे आपल्याला बुंदीचे लाडू करायचे होते. त्यासाठी मी 1 किलो साखर घेतली आणि थोडीशी वेलची घेतली त्याच्यामध्ये. पप्पा काय इकडे करायला बसले तर काय पप्पाला जमतच नव्हतं. म्हणत होते गॅस फास्ट व्हायलाय, मला होत नाही, पीठ थोडं घट्ट झालं. मग पप्पाला थोडी अडचणच होत होती करायला. तरी पण पप्पाला म्हणलं थांबा, म्हणलं मी पाणी टाकून देते त्या पिठामध्ये, थोडं घट्ट झाले तर थोडं पाणी टाकते, होईल चांगले. पण पप्पाचं काय मन नव्हतंच म्हणजे करायचं. मग काय माझ्या ह्या आंटी म्हणजे एक माझ्या मेहुण्याची बायको म्हणजे माझी बहीणच आहे त्या, मग त्या आल्या करायला मदतीला.
कोणती पप्पी आहे?
मग त्यांनी पूर्ण लाडू करून म्हणजे नुकती आहे ना बुंदी लाडू करण्यासाठी ते गाळून दिली पूर्ण. त्यांचं पण होतं करायचं, त्यांच्या पण घरी लक्ष्मी असतात, आमच्या इथं नसतात पण त्यांच्या इथं असतात.
कोणती पप्पी आहे? त्याच्यात हे होते साखर पडलं ते आंबा.
त्यांचं काम सोडून त्या करू लागल्या, कारण आईची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे त्यांनी पूर्ण जी बुंदी आहे ना ते करून दिल्या.
तीच. ते नुसता पाडच होऊन गळाला.
मग तोपर्यंत काय मग आणखीन दोघी तिघी आमच्या बहिणी आहेत ना शेजारच्या, मेहुण्यांच्या बायको वगैरे, माझी आजी होती ती.
नुसता पाड झालेला. पाडच होऊन हे झाला.
इथं काय किस्से गोष्टी काढून इकडच्या तिकडच्या हसी मजाक चालू होतं. आमच्या इकडं असंच असतं गावाकडे. ही तर खरी मजा असते गावाकडे आणि शहरापेक्षा. शहरात पण असतं, पण जेवढं गावाकडे असतं तेवढं शहरात नसतं. मग सगळ्यांसाठी चहा वगैरे केला. आम्ही इकडे सगळेजण काळा म्हणजे डिकाशन चहा पितात, दुधाचा पांढरा चहा जास्त कुणी पित नाही. मग काय साखर इकडं मी ठेवली ती चाचणीसाठी.
साखर द्या म्हणून वाटून
सगळ्यात अवघड काम म्हणजे ही चाचणी येणं. आणि बुंदीचे लाडू बनवायचं म्हणलं ना ह्याला खूप वेळ लागतो माहिती आहे का, जास्तच वेळ लागतो की लाडू बनवायला.
ती ग्रांडिंग बांधतात.
सगळ्यात जास्त टाइम तर ह्याच्यातच जातं. ते नुकती गाळण्यापेक्षा ना ही चाचणी काढाय घ्यायला जास्त टाइम लागते. मग ह्याच्यातच टाइम जास्त जात होता. आता तरी येईल, तवा तरी येईल, तवा तरी येईल म्हणून. मग काय फायनली असं हे झाले, आल्यासारखी वाटली चाचणी आल्यासारखं. म्हणजे असं प्लेटमध्ये पाणी टाकून थोडं ते साखरच पाणी टाकायचं, असं गोल गोल झालं ना चिकट चिकट की समजायचं बुंदी आता लाडू बनवण्यासाठी तयार आहे चाचणी. मग चाचणीमध्ये बुंदी जेवढी बनवली होती ना सुकी, ते टाकून सगळं मिक्स केलं, मिक्स मिक्स, जेणेकरून जी पाणी आहे ना साखरेचं चाचणी ते त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल.
जात होय माहिती मी म्हणलं की मग पुन्हा मग बंदच करते बघ पुन्हा यायची.
मग काय आई आणि आंटी म्हणजे माझी बहीण ह्या दोघीजणी लाडू बनवत होत्या.
मला जमतच नाही सोबतच.
मी पण करायला घेतले, पण थोडं पोळत होतं, गरम गरम होतं ना. आणि हे कसं माहिती आहे, खूप अवघड काम असतंय, गरम गरमच करायला घ्यावं लागते तरच होते.
कुणी त्याचा कुणी त्याचा कुणी त्याचा कुणी पिशवी तसं अगोदर बोलायला गेलं.
थंड झाले की मग ते लाडू बनत नाहीत. मग आमचा हसी मजाक मध्ये चालू होते लाडू बनवायला. मग मी पण घेतले लाडू बनवायला, पोळत होते तरी पण मी केले. आणि सगळ्यात शेवटी लाडू बनवून झाल्यावर माझा भाऊ आला, त्याने आमचा तिघींचा व्हिडिओ घेतला आणि मस्तपैकी लाडू बनवून तयार आहेत आता.
दाबून धर तसाच. हे बंद कर, सेव्ह कर आता.
आता गरम गरम तर कोणी खाणार नाही.
इथं इथं हात कर इथं.
आता हे लाडू जे आहेत ना ते उद्याच खातील, कारण कोणी गरम जास्त कोणाला आवडत नाही खायला.
दिसायला का माझा?
पप्पा खाल्ले तर खातील, पप्पाला आवडतात, आम्ही तर कोणी खाणार नाही.
आता माझ्याकडे कर.
मग मी म्हणाल ते बापरे मला किती फोड आलेत, म्हणून माझं हे रिॲक्शन होतं.
आता इकडे कर हातावर.
तरी पण तसंच गरम गरम आम्ही लाडू बांधून घेतले गरम गरम.
आपण धरते. सोड.
आमचे तयार आहेत बुंदीचे लाडू तयार. तुम्ही पण या खायला. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.